खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. अहो मजेत काय, आपण सर्वजणच आहेत. प्रथमतः आपला जर कोणी जॉईन झाला असेल तर तो आवाज येतोय का पहा. आवाज येत असेल तर आपण सगळ्या गोष्टी पुढे चालू करूया. मित्रांनो, आपण नवीन वर्षामध्ये नवीन काय, ह्या नवीन वर्षामध्ये नवीन काय काय करणार किंवा काय करायला पाहिजे नवीन वर्षामध्ये, या सगळ्या काय गोष्टी आपण आज चर्चा करणार आहोत. चर्चेसाठी आज तुमच्या समक्ष मी आहोत. नवीन वर्षामध्ये काय, गेल्या वर्षी जर पाहिलं असेल मित्रांनो तर गेल्या वर्षी आपण नवीन वर्षामध्ये आपण जो पहिला आपला गणवेश आहे, गणवेश बदलीचा तो विषय जो आहे तो विषय घेतला होता, गणवेश बदलीचा. चला गोविंद शिंदे नमस्कार, आवाज येतोय का? किशोर हाय नमस्कार, आकाश हाय नमस्कार, राजेश नमस्कार, विजय नमस्कार, अनिल शिंदे नमस्कार, गणेश, रवींद्र, प्रथमेश, प्रतेश, रवींद्र, विनायक, <coughs> ज्ञानेश्वर पटापट चालू झाले, प्रमोद, नागेश, मुकेश, अरे बापरे विजय, बघा फटाफट फटाफट आपले सुरक्षा रक्षक जॉईंट नमस्कार, प्रशांत, विशाल, संतोष, अजित, विलास हाय, जयेश, ज्ञानेश्वर, संदीप, अभिषेक, <laughs> उमेश, गजानन, रणदीप, प्रमोद, ओके, ज्ञानेश्वर साहेब वेतनवाढीचा, हां किमान वेतन, <laughs> लक्ष्मण हां नमस्कार, संतोष, सचिन, बालू नमस्कार, साहेबराव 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 नमस्कार, ऋषी, सुशांत, प्रदीप, सचिन, धर्मेंद्र, रवींद्र, मारुती यादव नमस्कार, संतोष नमस्कार नमस्कार. आता हे नमस्कार, आता बाहेर नमस्कार झालं ज्ञानेश्वर, हा नमस्कार. जळगावमधून का? ओ हो हो जळगावमधून. विनायक शुभ सायंकाळ, अनिल, ज्योतिबा पाटील ओके, राकेश, महेश पाटील हाय नमस्कार, भावेश, श्रीधर ओके, सुरेश साहेब <laughs> ओके नमस्कार. चला मित्रांनो, आपला वेळ आहे ना, हे दोन मिनटं हे नमस्कार आणि याच्यामध्येच गेलं आणि आपला व्हिडिओ हा लाईव्ह असतो आणि नंतर ॲटोमॅटिकली आपल्या यूट्यूबला तो अटॅच होतो आणि तो यूट्यूब यूट्यूबला नंतर कोणी तर पाहत असतं, म्हणजे साय आता सायंकाळी पाहतील किंवा उद्या पाहतील, तर ते म्हणतील अरे हे काय चाललंय, नमस्कार नमस्कार हाय नमस्कार काय चाललंय यांचं, त्यांना लवकर समजत नाही आहे. चला असू दे, काय हरकत नाही. आपण जिथून विषय सुरुवात केली होती की विषय आपला असा आहे मित्रांनो, मी काय थंबनेल वगैरे काय ठेवलं नाही, आता जस्ट एक दोन व्हिडिओ विषयावर विषयावरती बनवायचे होते ते बनवले आणि म्हटलं चला आपल्याला सर्वांना भेटून घेऊया. नवीन खबर सांगा अमर, हा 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 सांगू सांगू थांबा जरा, <laughs> दत्तात्रय हां, पुणे व्हिडिओ आजच्या पूर्ण ज्ञानेश्वर, ओके. तर मित्रांनो, जो आपला गेल्या वर्षी आपण विषय घेतले होते त्यातला विषय म्हणजे एक प्रदीप, हो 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 नक्कीच त्याच्याविषयी थोडंसं थांबा, आपण घेऊया. तुमचा मेसेज हा नंतर मला पाठवा, थोडा वेळ झाल्यानंतर मी तो विषय नक्कीच घेईन. तर आपला विषय मित्रांनो होतो की गेल्या वर्षी जे आपण विषय घेतले होते की बाबा दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला करायचं काय, दोन हजार चोवीसमध्ये आपण प्रामुख्याने आपला जो गणवेश बदलीचा आहे तो गणवेश बदलीचा घेतला होता. सुरक्षा रक्षकांना आपल्याला सुविधा मिळाल्या पाहिजेत हा प्रामुख्याने विषय आपण घेतले होते. अन्य काय आपले विषय होते ते ते तसेच विषय राहिले. आता या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये नवीन काय, सर तुम्ही म्हणाल की साहेब अजून दोन दिवस बाकी आहेत ना, आपण दोन दिवसापूर्वीच आपल्याला नूतन वर्षाच्या शुभेच्छासुद्धा द्यायच्या आहेत. आपल्या सर्वांना नवीन वर्ष हे सुखाचे, समृद्धाचे, आनंदाचे, भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावो ही श्रीचरणी प्रार्थना. आणि याकरता आपण आता प्रण करायचा मित्रांनो की या वर्षी आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये आपण ध्येय काय ठेवलेले आहेत. स्वतः वैयक्तिक एक असतं आणि एक सामाजिक ध्येय असतं, असे दोन ध्येय आपण ठेवायचे आहेत मित्रांनो. वैयक्तिक ध्येय काय असायला पाहिजे आपलं, वैयक्तिक आपल्या जीवनामध्ये आपण काय केलं पाहिजे हे प्रामुख्याने आहे. आणि सामाजिक दृष्टिकोनातून आपण सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो तर एकजुटीने काम केलं तर त्याच्यामध्ये सर्वांचा फायदाजनक होण्यासारखं काय आहे. तर मित्रांनो, प्रथम आपण सुरक्षारक्षक मंडळामध्ये जर प्रथम मागणी करत असेल तर प्रथम आहे आपलं ट्रेनिंग सेंटर, जे आपलं प्रशिक्षण केंद्र. हे आपल्याला प्रशिक्षण केंद्राकरता मित्रांनो जमीन उपलब्ध करून त्या ठिकाणी भव्य दिव्य आपला सुरक्षा रक्षक मंडळाचं स्वतःचं असं प्रशिक्षण केंद्र निर्माण झालं पाहिजे, हे प्रामुख्याने मागणी असणं जरुरीचं आहे मित्रांनो. आणि ती मागणी आपण लावून धरणार, यावर्षी ती मागणी लावून धरणार मित्रांनो, यावर्षी ते झालंच पाहिजे. हा पहिला आपला जो आहे तो प्रण असणार मित्रांनो. दुसरा जे आहे ते सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना जे आरोग्यविषयी त्यांना सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, शिक्षणाविषयी त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजेत, त्या सुविधा मिळवून देण्याचं काम सुरू मित्रांनो आपण करणार आहोत. यावर्षी आपण या दोन गोष्टी प्रामुख्याने घेतल्यात. आता तिसरे जे आले, पगारवाढ कधी होते ते सांगा साहेब. किमान वेतन, हां किमान वेतनचं जे चालू आहे ना ते किमान वेतनचं सुद्धा मित्रांनो आता नवीन कामगार मंत्री महोदय बसल्यात, नक्कीच आणि नक्कीच त्याचासुद्धा आपण पाठपुरावा करून ते सुद्धा लवकरात लवकर अंमलबजावणी. म्हणजे आपले भोसले साहेब म्हणतात की महाराष्ट्र शासनानं परिपत्रक काढलेलं ते नको आहे मला, केंद्र शासनाने जे परिपत्रक जे काढलं होतं ना ते आम्हाला त्या परिपत्रकाचं लागू करून घ्या. कारण केंद्र शासनाने जे लागू कर केलेलं आहे, केंद्र शासनाने जे महाराष्ट्र शासनाने इतर जे राज्यांना जे सांगितलेलं आहे की अशा पद्धतीनं तुम्ही ते अंमलबजावणी त्याची झाली पाहिजे, ते महाराष्ट्र शासनानं त्याची अंमलबजावणी केली पाहिजे, अशी प्रामुख्याने मागणी कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब करतात मित्रांनो. म्हणजेच काय की बाबा रे ते जर आपल्याकडे आ जसं केंद्र शासनानं पा पाठवलेला आदेश असेल, महाराष्ट्र शासनानं त्याची अंमलबजावणी जर केली, तर त्याचं त्याचं काय होणार, म्हणजे त्याच्याबद्दल काय आहे, <clears throat> ह्या संपूर्णतः गोष्टी मित्रांनो आहेतच ना. मग हे किमान वेतन ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाने बारा ऑगस्ट बारा ऑगस्टलाच हे किमान वेतनचं सर्व काही काढलं आणि त्याच्यामध्ये स्केल, सेमी स्केल, अनस्केल असं काही ते कॅटेगरीज वगैरे बनवून त्याच्यामध्ये ठेवले आणि मग सुरक्षा रक्षकांना पगारवाढ, ते जे आस लागली की बाबा सुरक्षा रक्षकाला पगारवाढ कधी होणार, साहेब भरती कधी होईल, व्हिडिओ बनवलेला आहे जयेश, दोन तीन दिवसांनी व्हिडिओ लगेच येईल, उद्या किंवा परवा दिवशी पहा. तर सुरक्षा रक्षकांना जे आस लागले ते कशाचे आहे की बाबा आपल्याला पगारवाढ. मित्रांनो पगारवाढ ही सगळं काय तर शासन जसं आदेश असेल त्याची अंमलबजावणी जशी असेल तशी अंमलबजावणी लवकरात लवकर होईल आणि त्याप्रमा त्याप्रमाणे आपण सगळेजण प्रयत्न करतोय. आता संजय दादासुद्धा किमान वेतनबद्दल सर्व काही माहिती घेऊन ते लोखंडे मॅडमकडे गेले होते, त्यांना विचारलं की मॅडम हे काय झालं आहे, कशा पद्धतीने हे लवकरात लवकर लागू झालं पाहिजे. आता नवीन नवीन मंत्री महोदय आपले जे आहेत ते आता त्यांनी चार्ज घेतलेला आहे, ते आल्यानंतर पाहतील की कशा पद्धतीने काय आहेत आणि आपणही त्याचा पाठपुरावा केल्यानंतर ते लवकरात लवकर आपल्याला त्याच्या संदर्भामध्ये गुड न्यूज ह्या दोन हजार पंचवीसमध्ये मिळेल. म्हणजे पगारवाढ, पगारवाढ म्हटली की कसे खुश आणि एकदम आनंदित होतात ना सर्व काही, एकदम मजेत सगळे काय होते. पण मित्रांनो त्याचबरोबर आपल्या सुरक्षा रक्षकांच्या आणि त्यांच्या कुटुंबियाचं आरोग्य महत्त्वाचं नाही आहे का हो? आरोग्याविषयी जर आपण निष्काळजीपणा जर बाळगला तर मित्रांनो आपण आणि आपल्या कुटुंबाचं किती नुकसान करतोय आपण, बरोबर आहे की नाही मित्रांनो? वेळेवरती पगार, हो वेळेवरती पगार त्यांचा झाला पाहिजे, ही सुद्धा मागणी प्रामुख्याने आहे. त्याच्याविषयी सुद्धा आता नवीन नवीन नियमावली बनतील, प्रत्येक जिल्ह्यातल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ते बनेल. कधी बनेल, ज्यावेळेस स्टाफ वगैरे बदली होऊन नवीन नवीन स्टाफ येतील सुरक्षा रक्षक मंडळामध्ये त्यावेळेस ते सर्व काय होईल. <clears throat> तर आता मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की किमान वेतन आपल्याला लवकरात लवकर लागू करण्याकरता तुम्ही काय करताय, आमच्यापर्यंत आम्ही प्रयत्नशील आहोत, त्याचा पाठपुरावा करतोय. दत्तात्रय पाटील साहेब नमस्कार. किशोर लोबोचं काहीतरी सांगा. <laughs> सांगितलं ना मित्रांनो, थोडासा धीर धरा, थोडा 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 आत्तापर्यंत थोडासा धीर धरा. सुरक्षा रक्षक मंडळ, आपलं सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुरक्षा रक्षक कसा असेल, त्याचा गणवेश कसा असेल, खाकी गणवेश कसा असेल, खाकी प्रामुख्याने उल्लेख करा असं सगळेजण म्हणत असतात. तर तो कसा असेल त्याचा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये डेमो लावणार आहे, त्यावेळेस सर्व काय क्लिअर होईल. ज्यावेळेस सुरक्षा रक्षक मंडळ क्लिअर होईल तेव्हा पटकन आपल्या चॅनलवरती आपण सगळ्यांना माहिती देऊ, तुम्हाला पण माहिती पडणार त्यावेळेस सर्व काय, आणि कदाचित मी सांगायच्या आधी सुद्धा तुम्हाला माहिती पडेल मित्रांनो. परंतु सुरक्षा रक्षक मंडळाने पहिले जाहीर करणं जरुरीच आहे. काय आपले सुरक्षा रक्षक काहीतरी बनवतात आणि ते आपल्या चॅनलला पाठवतात, सर्व काही गडबड करून जातात की साहेब असा लोबो आहे का तसा लोबो आहे का, असं नसतं मित्रांनो. ते असं आपण करायचं नाही आहे, बिलकुल करायचं नाही आहे. सुज्ञ आहोत आपण, सुज्ञ सुरक्षा रक्षक असलं पाहिजे. आपण कशा पद्धतीनं राहतो आणि कशा पद्धतीनं आपलं वैचारिक पात्रता आहे त्या पद्धतीनं आपण राहिलं पाहिजे. आपली वैचारिक पात्रता सुधारते का मित्रांनो? नाही सुधारत ना. म्हणूनच मध्यंतरी मी प्रत्येक वेळेस थोडंसं व्हिडिओमध्ये सगळ्या काही गोष्टी सांगत असतो की आपली वैचारिक पात्रता ते बदलली पाहिजे मित्रांनो. आपण कसं राहतोय, काय राहतोय याचा थोडासा विचार केला पाहिजे आणि थोडंसं धीर धरलं पाहिजे ना. थोडासा धीर धरा, सगळ्या काही गोष्टी होतील.
नवीन पूर्ण नवीन ह्या वर्षामध्ये तुम्हाला ह्या ज्या काय मी सांगितलं होतं मित्रांनो की ट्रेनिंग सेंटर, याच्यावरती एक बी कमेंट्स आले नाही मित्रांनो. ट्रेनिंग सेंटर आपल्याला झालं पाहिजे, सुरक्षा रक्षकांच्या आरोग्याविषयी, त्यांच्या कुटुंबियांच्या विषयी, याच्याविषयी तुम्ही काय सांगितलं नाही मित्रांनो, <clears throat> ह्याच्याविषयी काय आहे? राजू नमस्कार, मी विचारलं की सातारा मंडळामध्ये <clears throat> okay Anil okay ठीक आहे, सातारा मंडळामध्ये किट वाटप चालू नाही आहे, ठीक आहे. मी जे प्रश्न विचारले त्याच्याबद्दल सांगा मित्रांनो, लवकरच डेमो लागेल. महेश पाटील, महत्त्वाचे हॉस्पिटल झाले पाहिजेत. आपल्याला ई एस आयची सुविधा आहे ना, ई एस आय सीची सुविधा आपल्याला <clears throat> करून घेतली पाहिजे, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे आणि ते सुद्धा झालं पाहिजे. आपण ई एस आय सीचा पाठपुरावा करतोय, नसेल तर आपण सुरक्षारक्षक मंडळामध्ये मध्यंतरी सांगितले की बाबा ई एस आय सी जर काय होत नसेल तर बघा आपल्याला आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी लवकरात लवकर दुसरं त्यांच्या कुटुंबासाठी काहीतरी केलं पाहिजे, कारण सुरक्षा रक्षक <coughs> सुरक्षा पर्यवेक्षक त्याच्यामध्ये नाही आहेत, सुरक्षा अधिकारी त्याच्यामध्ये नाहीत. आणि आता सुर आता किमान वेतन झालं तर सुरक्षा रक्षकमधूनही त्याच्यामधून त्या ह्याच्यामधून निघेल. आणि मंडळाचे अध्यक्ष हे त्याच्यामध्ये असल्यामुळे मंडळाचे अध्यक्ष म्हणाले की त्याचा जो ई एस आयचा स्लॅब आहे तो स्लॅब वाढणार आहे अशी माहिती आहे, तर ते लवकरात लवकर होईल हेच आपण प्रार्थना करू. परंतु आरोग्याविषयी आणखीन काय, आणखीन तुम्हाला त्याच्याविषयी काय वाटतं, आरोग्याविषयी आपल्याला असलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, आपल्यामध्ये ॲक्सिडेंटली इन्शुरन्स आहे, तो पाच लाखाचा इन्शुरन्स आहे, तो ॲक्सिडेंटली इन्शुरन्स आपला पंचवीस लाखाचा झाला पाहिजे. पाच लाखामध्ये आता काय होते सांगा बरं मित्रांनो, आताच्या वाढत्या युगामध्ये आता ह्या सर्व काही पाच लाख म्हणजे काय आहे ते तर पंचवीस लाख झाला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का आपल्याला वर्षाकाठी डिसेंबरमध्ये काय पैसे कट होतात आपले, पाहिले आहे का तुम्ही कधी? सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडामध्ये जर काम करत असेल तर त्याच्यामध्ये <clears throat> Vishwanath पंचवीस हजार काय ते अठ्ठावीस हजार एकोणतीस हजार करायचं म्हणतात, पंचवीस हजार आपण म्हणतोय <laughs> पण ते अठ्ठावीस एकोणतीस हजार होणार असा अंदाज आपला सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष सांगत होते की त्यांना अशी माहिती मिळाली की ते तसं करणार आहेत. मतदान करता आलं पाहिजे ऑनलाईन, हा त्याच्याविषयी सुद्धा आपण कामगार मंत्री महोदय किंवा आपण त्याच्याविषयी माहिती घेऊ, जे वरिष्ठ अधिकारी आहेत, जे अधिकारी होऊन गेलेले आहेत त्यांनासुद्धा विचारू की ऑनलाईन आपल्याला ते वोटिंगचं काय आहे ते वोटिंगचं करता येईल. आपण आरोग्यविषयी घेतलं मिळतो, ट्रेनिंग सेंटरबद्दल कोणी काही बोलतच नाही. ट्रेनिंग सेंटरबद्दल काय आहे, जर सुरक्षारक्षक खाकी गणवेश घालून परिधान करून जर उभा राहिला तर त्याला प्रशिक्षण असणं फार जरुरीचं आहे, तर तो सुरक्षारक्षक म्हणून सुरक्षारक्षक दिसेल. मला असंख्य अजूनसुद्धा मेसेज येतात की साहेब असा तो मेसेज, असा तुम्ही व्हिडिओ बनवा की आपला जी पहिली वर्दी आहे त्याचा लोगो काढला पाहिजे, तो कोणाला जर द्यायचा असेल तर तो दिल्यानंतर <clears throat> त्याला लोगो काढूनच दिला पाहिजे, तरच तो.
<laughs> पाटील साहेब हो नमस्कार, बरोबर आहे. तर मित्रांनो ती कमेंट्स वाटा पा पा पाटील साहेबांनी पा पाठवली आहे, ती वाचा कमेंट्स, म्हणजे सगळ्यांना माहिती पडेल ती कमेंट्स पहा सर्वांनी, मी वाचून सांगण्यापेक्षा. तर मित्रांनो आपण काय केलं पाहिजे, आपला सुरक्षा रक्षक आत्ता आपल्या ट्रेनिंग सेंटर जे सुरक्षारक्षक मंडळामध्ये चालू आहे हे सानपाडा मंडळामध्ये चालू आहे आणि फार कमी प्रमाणामध्ये ते सुरक्षारक्षकमध्ये ऐंशी नव्वद शंभर पण सुरक्षारक्षक नाही तो, आणि आपले सुरक्षारक्षक आहेत तर बावीस ते पंचवीस हजार सुरक्षारक्षक, आणि मग त्यांना ते जागा अपुरी पडते. म्हणजे टर्नओव्हर कधी येणार त्या सुरक्षारक्षकाचा? एक दोन वर्ष झालं ट्रेनिंग सेंटर चालू होऊन मित्रांनो, ते आत्तापर्यंत किती सुरक्षारक्षकांना तिथे प्रशिक्षण मिळालं, किती सुरक्षारक्षकांना? मग आपला सुरक्षारक्षक संपूर्णतः सुरक्षारक्षकांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे. ज्यांची बढती होणार आहे, ज्यांना प्रमोशन होणार आहे त्यांचंसुद्धा ट्रेनिंग झालं पाहिजे मित्रांनो, आणि मगच त्यांचं प्रमोशन झालं पाहिजे. ही सुद्धा सुरक्षारक्षक मंडळामध्ये तशी नियमावली आहे. तशी नियमावली आता होते का? नाही होते, कारण ट्रेनिंग सेंटरच नाही आहे. आपल्याला युगामध्ये जर टिकायचं असेल तर आत्ता प्रशिक्षण फार जरुरीचं आहे. आत्ताच्या युगामध्ये जे आस्थापना आहे ते आस्थापनेची मागणी फार भयंकर अशी मागणी आहे मित्रांनो. आपला सुरक्षा रक्षक सुज्ञ असला पाहिजे, आपल्या सुरक्षा रक्षक लिहिता वाचता आलं पाहिजे, इंग्लिश लिहिता वाचता आलं पाहिजे, आपल्या सुरक्षा रक्षकाला सर्व जे काही इन्स्ट्रुमेंट आहे ते वापरता आले पाहिजेत. त्याला जसं एच एच एम डी आहे, <clears throat> तुमचं एक्सरे मशीन आहे, ह्या सगळ्या काही गोष्टी चालवता आल्या पाहिजे, त्याला यूज करता आल्या पाहिजे, त्या संदर्भात माहिती आलं पाहिजे, बी एम एस ऑपरेटिंग माहिती आली पाहिजे, बी एम एस ऑपरेटर कसे आहेत ती माहिती असली पाहिजे. म्हणजेच काय तर आपल्या सगळ्या काय गोष्टी आपल्याला शिकणं फार जरुरीचं आहे, त्याचं प्रशिक्षण असणं जरुरीचं आहे. जशी मागणी वाढत चाललेली आहे मित्रांनो, आणि फक्त खाकी गणवेश परिधान केल्यामुळे आपण आपल्यामधला जो सुरक्षा रक्षक आहे त्याला अजून उत्तुंग चांगला करून आपल्या पुढे जगापुढे ठेवायचं आपल्याला की बेस्ट हा सुरक्षारक्षक मंडळाचे म्हणजे सुरक्षारक्षक बास रे बास म्हणले पाहिजेत, असं सुरक्षारक्षक आपले बनले पाहिजेत. ज्या ठिकाणी आता ट्रेनिंग होतं त्या ट्रेनिंगमध्ये आपले इनामदार साहेब इनामदार साहेब आपल्या प्रत्येक सुरक्षारक्षकांकडून जात्या वेळेस एक वचनच घेऊन जातात की ज्या आस्थापनेमध्ये आहे त्या आस्थापनेमधून परत माझ्याकडे यायचं नाही आणि मला म्हणायचं नाही की मला वेटिंग द्या ना साहेब, मला ते ड्युटी दुसरीकडे द्या, बिलकुल नाही. ज्या आस्थापनामध्ये आहे त्या आस्थापनामध्येच तुम्ही रिटायरमेंट झाला पाहिजेत अशी त्यांची इच्छा आहे मित्रांनो. आणि त्या ठिकाणी का तुम्हाला काढतील हो, तुम्ही जर ड्युटी वेळ वेळ वेळोवेळी तुम्ही वेळ व्यवस्थित जर आलात गेलात, तुमचं कधी अबसेंटी जर नसेल, ड्युटी जर तुम्ही चांगली केलीत, इमानीतबारी जर सगळ्या काही गोष्टी केली तर तुम्हाला कोणी काढू शकतं? कोणी काढू शकत नाही, कारण तुम्ही प्रशिक्षित आहात. म्हणून प्रशिक्षण भरपूर जरुरीचं आहे मित्रांनो. हे प्रशिक्षण घेतलेलं जर आपलं नॉलेज असेल ना मित्रांनो, आपल्या आजूबाजूला आपल्याला कोणी हरवू शकत नाही आहे, कारण ते नॉलेज आपल्याकडे असतं. संपूर्णतः येणारे क्राऊड कंट्रोल जो आहे तो झपाट्यानं असा येत असतो. कधी कधी आम्ही थांबतो गेटला तर अचानक एकदम बसमधून उतरल्यानं सगळेजण पुढे येतात, त्यावेळेस मॅनेज करता आलं पाहिजे. त्यावेळेस आपल्याला आपली बुद्धी कौशल्य, हे कौशल्य कधी येतं, ज्यावेळेस आपण प्रशिक्षण घेतो त्यावेळेसच येतं. एखादी आग लागली तर आग लागली म्हणून आपण सुरक्षा रक्षक कोणी धावत गेलाय आणि पळून गेलेला आहे असं कधी ऐकलं आहे का? नाही आहे. धाडसाने ते आग विझवतो. आग म्हणले तर सगळेजण पळून जातात मित्रांनो, परंतु आमचा सुरक्षारक्षक पळून जात नाही. आमचा सुरक्षारक्षक जवळचं जे काही साधन असेल त्या साधनानं तो त्या ठिकाणी सुरक्षारक्षक जे आहे तो आग विझवतो, तो आग विझवण्याचा प्रयत्न करतो, धडपड करतो ती आग विझवण्याचा. म्हणूनच मित्रांनो हे प्रशिक्षण फार जरुरीचं आहे. ज्या ठिकाणी येतं जातं आपण पाहत असाल मित्रांनो, आपल्या तर कंपनीच्या आस्थापनामध्ये बऱ्याचशा असे मेडिकल इन्शुरन्स मेडिकल इश्यूज होतात मित्रांनो, मेडिकल इश्यू होतो, कुणाला मिरगी येते, तुम्ही जर पाहिलं असेल तर एखादा अटॅक वगैरे आला तर त्याची अवस्था काय असते आणि ती अवस्था समोरचा पाहणारा जो व्यक्ती असतो तो थक्क होतो, पाहणारा पाहतच राहतो. परंतु सुरक्षा रक्षकाला प्रशिक्षण केलेलं असतं मित्रांनो, तो ताबडतोब सगळे व्हीलचेअर वगैरे घेऊन त्या जो कोणी पेशंट असेल त्याला हॉस्पिटलमध्ये कसं घेऊन लवकरात लवकर जाता येईल तो सुद्धा मित्रांनो त्या सुरक्षा सुरक्षा रक्षकाचे प्रशिक्षण त्या ठिकाणी कौशल्य आणि येतं वेळेवरती पोचल्यानंतर ते डॉक्टर त्यांच्या शाबासकी देतात की तुम्ही वेळेत त्या व्यक्तीला आमच्यापर्यंत घेऊन आलात आणि म्हणूनच ती व्यक्ती आज सुखरूप आहे. मित्रांनो ह्या सगळ्यासाठी काय जरुरीचं आहे, आपल्याला गणवेश जरुरीचा आहे, जसा खाकी तसा प्रशिक्षणसुद्धा जरुरीचं आहे की नाही. म्हणूनच आजचा विषयच आहे आपल्या मित्रांनो, आपला खाकी गणवेश असेल तर आपल्याला प्रशिक्षणसुद्धा तेवढंच जरुरीचं आहे. प्रशिक्षणासंदर्भात मित्रांनो मी तुम्हाला माझ्यापर्यंत जेवढी माहिती होती तेवढी माहिती मी तुम्हाला दिली. ट्रेनिंग सेंटर लवकरात लवकर होण्याकरता आपण नक्की प्रयत्न करायचा मित्रांनो. महेश पाटील व्हिडिओ पाठीमागे जाऊन पहा तुम्ही, नंतर पहा, त्याच्यामध्ये प्रश्न तुमचं उत्तर दिलेलं आहे. सुरेंद्र चाळके, मी एक दोन दिवसामध्ये त्याविषयी तुमचा जो आहे तो व्हिडिओ येईल मित्रांनो, तो व्हिडिओ पहा आणि त्याविषयी तुम्हाला माहिती मिळेल मित्रांनो. मित्रांनो या सगळ्या काही गोष्टी तुमच्याशी थोडंसं मला चर्चा करायची होती आणि म्हणूनच नवीन वर्षामध्ये आपण ज्या काही गोष्टी प्रामुख्याने घेतल्यात, प्रशिक्षण आणि आपल्या सुरक्षा रक्षकाचं आरोग्य, त्याचं शिक्षण, त्याच्या कुटुंबाचं कसं होईल, काय सुधारेल, याच्यावरती मित्रांनो आपण थोडंसं भर देणं जरुरीच आहे. प्रथम उपचाराचं पण ट्रेनिंग हो मित्रांनो, तेच ना, बरोबर आहे तुमचं नवनाथ, तुमचं तेच बरोबर आहे की आपल्याला माथाडी कामगारांसाठी आपल्याला हॉस्पिटल्स ज्योतिबा, आपण स्वतःचं हॉस्पिटल निर्माण केलं तर एकच हॉस्पिटल आपल्या ठिकाणी होईल. परंतु सध्या ई एस I C सारखं मित्रांनो, मी का तुम्हाला सांगतोय की ई एस I C सारखं ई एस I C सारखं पूर्ण खूप छान त्याचे ज्या काही सुविधा आहेत त्या खूप छान आहेत. तुम्हाला समजल्या ना तर तुम्ही म्हणाल की बेस्ट याच्यासारखं सु- आम्हाला ते समजल्या सुविधा काय आहेत, म्हणून आम्ही म्हणतोय की E S I C the best, त्याच्यासारखी दुसरी सुविधा नाही. आम्ही ज्यावेळेस मागे कामगार मंत्री महोदय मला आठवतं आहे की कामगार मंत्री महोदय, आता आठवत नाहीत कोण होते, पण त्यांनी तो प्रश्न केला होता की ई एस आय सीला तुमच्याकडे आहे का सांगा मला. तुम्ही म्हणता ना ई एस आय सी बंद करा आणि आम्हाला दुसरं काहीतरी द्या. <clears throat> अक्षरशः त्या मीटिंगमध्ये सगळे होते कामगार मंत्री सोबत जे जे कामगार प्रतिनिधी होते चाट पडले आणि गप्प बसले. ई एस आय सीला पर्याय मित्रांनो, कारण त्याच्याकडे उत्तर कोणाकडे आहे का? तसं नाही आहे. आत्ता आपण तुम्ही म्हणत असाल की हे इन्शुरन्स कंपनी आहे, त्या इन्शुरन्स कंपनी आहे, सगळ्या इन्शुरन्स कंपनीचं आजपासून पाहिलं सर्व काय, सगळ्या इन्शुरन्स कंपनीचं मर्यादित मर्यादित मर्यादाच आहे त्यांना. ई एस आय सीला मर्यादा नाही मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल ई एस आय सी संदर्भामध्ये माहिती करून घ्या मित्रांनो. ब भरपूरसे चांगल्या सुविधा आहेत आणि ते माहिती करून घेणं फार जरुरीचं आहे. म्हणूनच मित्रांनो आपण ट्रेनिंगबरोबर आपले हे आरोग्य महत्त्वाचंच आहे ना, ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि आपला पगारवाढीचा तुम्ही नाही म्हणताय राव, असं कधी होतंय काय करणार ना मित्रांनो, ते सुद्धा आहे ना आपल्यासाठी. किमान वेतन हे लवकरात लवकर लागू झालं पाहिजे, हे होणारच आहे. होणाऱ्या गोष्टी होत असतात, त्या घडत असतात मित्रांनो. हे जेणेकरून आपल्याला आणखीन काय सुधारणा करता येईल आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी, महिला सुरक्षा रक्षकांसाठी, खास करून महिला सुरक्षा रक्षक. आता मित्रांनो अनुकंप तत्वावरती महिला सुरक्षा रक्षक भरती होतात आणि त्या डायरेक्टली ड्युटीवरती येतात, त्यांना प्रशिक्षणसुद्धा भेटत नाही मित्रांनो. आणि मग त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या गोंधळून गडबडून जातात, फार गडबड होते अशा ठिकाणी. प्रशिक्षण म्हणून तर जरुरीच आहे मित्रांनो, सर्वांच्यासाठी, तुमच्या माझ्यासाठी, सर्वांच्यासाठी प्रशिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. रत्नागिरी बोर्डाचं बेसिक बर <clears throat> नंबर <laughs> ओके. आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये ई एस आय सी नाही आहे ते मला सांगा बरं, त्या जिल्ह्यामध्ये आपण पत्रव्यवहार करायला सांगू. तारापुरा मोठी आग लागली, आपले कर्मचारी आहेत तेथे. ओके, तारापूर संदर्भामध्ये सुद्धा हा आणखीन काय माहिती असेल तर तुम्ही माहिती पाठवा आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती. दत्तात्रय गाडीगावकर, ती मला माहिती पाठवा, त्याच्यावरती मी तुम्हाला संपर्क साधतो. माझा संपर्क क्रमांक हा डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी असतो, तो तुम्ही पाहत चला. <clears throat> Okay, इतर जिल्ह्यामध्ये आपल्याला ई एस आय सी असेल असं समजूया. <clears throat> मित्रांनो बरेचसेच वेळ झाला आपल्याला, <clears throat> वीस मिनटं झालेत. तुमचे प्रश्न काय थांबणार नाहीत आणि आपलं काय थांबणार नाही, या सगळ्या काही गोष्टी चालत राहतील. बरं वाटलं, छान वाटलं बऱ्याच दिवसातून तुमच्याकडे या सगळ्या काही गोष्टी. आणि असंख्य आपले जे व्हिडिओज असतात का नाही, ते व्हिडिओ इतरांच्यापर्यंत पोहोचवत चला मित्रांनो. बरेचसे सुरक्षा रक्षक परत परत रिपीट अगेन त्याच गोष्टी करत असतात. करते वेळ थोडंसं या सगळ्या गोष्टी थोडासा विचार केल्या पाहिजेत, काय आपण वाचतोय किंवा काय पुढं फॉरवर्ड करतोय, तर या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, प्रामुख्याने लक्ष देऊन सगळ्या काही गोष्टी आपण केल्या पाहिजेत. मित्रांनो चला आपण भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्व काय थोडीशी रजा द्या आपल्याला, आपण नंतर आणखीन विषय घेऊ. युनिफॉर्म कधी भेटणार आहे विलास <laughs> मी सांगितले पहिले व्हिडिओ पाहत चला.
E S I C is best. Vishwanath, हो ई एस आय सी आहे. पाच लाखाचा जो आपला जो ट आहे तो आपण पंचवीस लाख किंवा तीस लाखची मागणी केली पाहिजे मित्रांनो. ती सुद्धा आहे. असंख्य अशा गोष्टी आहेत हो मित्रांनो, त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या ना. भरपूरशा गोष्टी आहेत, त्याच्याकडे आपण लवकरात लवकर लक्ष घेतलं पाहिजे, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे आणि सुरक्षा रक्षकांनी खास करून मागणी केली पाहिजे. आपण ज्यावेळेस संघटना प्रतिनिधींच्याकडे जातो त्यावेळेस साहेब मला ह्या भरती करा, माझा तो भरती, माझा मामा आहे, काम आहे, ते भरती प्रक्रिया सोडून द्या, तिकडे डोक्यात घेऊ नका. ते आपल्याला काय जरुरीचं आहे ते संघटना प्रतिनिधींना तिथे सांगा की साहेब हा पाच लाखाचा इन्शुरन्स आहे, तिथं पंचवीस तीस लाख कसा होईल, आम्हाला ई एस आयची सुविधा कशी मिळेल, आमच्या पगारामध्ये आम्हाला सातत्य कसं येईल, आम्हाला पगार कसा मिळेल, ह्या सगळ्या काय गोष्टी करा मित्रांनो. अठ्ठावन्न वर्षाचा साहेब ते अजून साठ वर्षाचं महाराष्ट्र शासनानं तो अजून घेतला नाही, त्यामुळे अशोक साहेब नमस्कार, तुम्हाला आपल्याला आपण सुरक्षारक्षक मंडळाने त्याची अंमलबजावणी केलेली नाही आहे. ओके, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल भरपूरसं मित्रांनो. असंच पुढं आपण चालत जातोय चालत जातोय. तुषार तुम्हाला सुद्धा माहिती आपल्याला देतोय की खूप अपेक्षा वाढली आहे ड्रेसबद्दल. तुम्हाला सगळ्यांनाच अपेक्षा आहे हो, मला नाही आहे का, <laughs> मी सुद्धा सुरक्षा रक्षक आहे, अपेक्षा सर्वांनाच आहे. थोडासा धीर धरला पाहिजे आपण आणि प्रक्रिया ही चालू आहे मित्रांनो, काय थांबलेले आहे का, थांबलेलं नाही आहे, चालू आहे निरंतर. ह्या सगळ्या काही गोष्टी चालू आहेत. कपडा येतोय, तो वाटप होतोय, युनिफॉर्म शिवायला दिलेले आहेत, ते आले की नंतर सगळ्यांनी परिधान कसं करायचं, काय करायचं, सुरक्षा रक्षक मंडळ तसं नोटिफिकेशन काढणारच आहे. लवकरात लवकर ते नोटिफिकेशन आल्यानंतर आपल्याला वाढायला मिळणारच आहे मित्रांनो. रत्नादि रत्नागिरी सिंधुदुर्ग नमस्कार. हा चालेल, चला भरपूरसा वेळ होतो मित्रांनो बरं का, भरपूरसा वेळ झाला, आता मला रजा द्या, भरपूर वेळ झाला. छान वाटलं तुमच्याशी अशा गप्पा टप्पा मारून. मध्येच मी काही कोणाला सांगत नाही तरीसुद्धा असंख्य आपले सुरक्षा रक्षक जोडले जातात. हा खरा आनंद आहे मित्रांनो आणि हा आनंद आपल्याला गगनात मावत नाही असा आनंद आहे आपला हा. तुमच्याशी गप्पा मारल्या, छान वाटलं सर्व काही गोष्टी. आपण जे आता ठरवलं आहे ना की बाबा रे आता ह्या वर्षी काय करायचं आहे, या वर्षी जर आपण ह्या सगळ्या काही गोष्टी करायच्या असेल तर आपल्याला काय करावं लागेल, एकजूट आणि एक संघ राहावं लागेल. चला मित्रांनो, भेटू आपण पुढील व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.